सकाळी मला एक साधारण 8च्या नंतर कॉल आला आपल्या कार्यकर्त्याचा आणि त्यांच्याकडनं असं समजलं का आपल्या फुलेनगरचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे ते नातेवाईक आहेत, ते रात्री रिक्षा चालवत असताना अचानक त्यांचं काहीतरी फोर व्हीलरला धक्का लागला रिक्षाचा आणि त्याचा राग मनात धरून संबंधित जो गुन्हेगार आहे त्यांनी त्यांना त्यांची रिक्षा जप्त केली. त्यांना त्यांच्या बंगल्यावरती ती रिक्षा ठेवून त्यांना तिथं कस्टडीत ठेवलं, त्यांच्या डांबून ठेवलं, त्यांना मानसिक शारीरिक त्रास त्यांनी दिला. त्या त्रासाला वैतागून शेवटी ते पहाटे काहीतरी घरी 3 वाजता आले आणि कोणाला काही न बोलता आणि काही गोष्टी थोडक्यात सांगून त्यांनी आतमध्ये घरामध्ये जाऊन स्वतःच्या जीविताचं म्हणजे जे गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. तर या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. तसंच जे जे संबंधित गुन्हेगार आहेत ज्यांच्यामुळं त्यांना मृत्यूस कारणीभूत ठरलेले आहेत त्या संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करावे, त्यांच्यावरती अपहरणाचे गुन्हे दाखल व्हावे, संबंधितावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल व्हावे, या मागणीकरता आम्ही पोलीस स्टेशनला आज इथे आलेलो आहोत. आणि या घटनेचं
घरी आले आणि ते मला बोलले की, म्हणले की ज्योती, म्हणले माझी गाडी पकडली, मला खूप टेन्शन आले. तर मी बोलले मामा कशाचं टेन्शन आले? तर ते बोलले की ती गाडी पकडली आणि ते बोलतात ते पैसे देत नाही तोपर्यंत गाडी सोडणार नाही, गाडी माझी आहे. तर त्याच्यामुळं मी बोलले मामा आता जाऊ द्या, काय टेन्शन घेऊ नका, म्हणलं आपण सकाळी बघूया. तर त्याच्यामुळं मग मी झोपलोत आम्ही. मला वाटलं ते झोपले का काय, तर मग ते किचनमध्ये गेले आणि त्यांनी तसं केलं, टेन्शनमध्ये त्यांनी फाशी घेतली, गळफास घेतला.
काय केलं?
आणि मग मी सकाळी 6ला उठले तर बघितलं तर ते असं हे झालं.
मग पोलीस स्टेशनला कुठले आलात काय?
पोलीस स्टेशनला आलोत मग इथं विष्णुनगर पोलीस स्टेशनला आले.
हां, तर काय सांगतायत पोलीस, काय बोलतायत?
मग आता ते पोलीस काय बोलत नाहीत अजून, ते बोलतात बोलतो आम्ही नंतर, बोलतो नंतर, काहीच बोल, घरी जा घरी जा, काहीच बोलू देत नाहीत ते आम्हाला,
घरी जा, घरी कसं जायचं आम्ही? आमचा बाप वारलाय, आम्ही घरी कसं जायचं?
काहीच बोलू देत नाहीत ते आम्हाला.
घरी कसं जायचं? आमचा बाप वारलाय, आम्हाला न्याय पाहिजे,
नाही पाहिजे आम्हाला, काहीच बोलू देत नाहीत ते.
काहीच बोलू देणार आम्हाला, काही आम्हाला न्याय पाहिजे बघा.
न्याय पाहिजे आम्हाला. आमचा बाप वारला, आम्हाला सांगायचं होतं तुम्ही.
आमचं एवढं माणूस गेलं, त्या लेकराला जगविणारं माणूस गेला, आम्ही करायचं काय?
आमची गाडी पोलीस स्टेशनला उभी करायची होती.
इथं आणायचं
आधार कार्ड होतं त्याच्यामध्ये, पाकिटामध्ये आधार कार्ड होतं पाकिटात.
माझे मालक होते ते. रोज 10 वाजता येत होते मला घ्यायला. मी रात्री तिथंच वाट पाहिले, काम नाही आले, काम नाही आले, काम नाही आले, आलेच नाही. म्हणजे 10 म्हणता म्हणता मी 11 वाजता बसले तिथं. मग घरी आले तर आलेच नाहीत. कुठे गेले कुठे गेले आम्ही म्हणत राहिलो सारखे. सुनाला म्हणाले नाही कसे आले नाही. तर मग सकाळी 3 वाजता आले तर म्हणले मला दमदाटी दिली, मला मारलं, मला हाणलं, मी गाडी ठेवलं 3 वाजता तिथं ठेवलं, पैसे घेऊन ये म्हणले, 2 लाख रुपये आण म्हणले, तेव्हा तुला सोडतोच नाही तर सोडित नाही.
तिथं ठेवलं 3 वाजता त्याला.
घाबरले म्हणले, मी लय घाबरले, आणतो म्हणले. मग असं माहीत नाही म्हणलं असं काय झालं.
त्याला कधीच माहिती नव्हतं असं.
तर म्हणले गाडी बी धरली, मला मला मारलं हाणलं, पैसे घेऊन ये तर तुझी गाडी देतोच नाही तर देत नाही.